तास विजेची लाईन बंद करून ट्रॉफिक थांबवून दोन झाडांची अक्षरशः कत्तल केली. एकीकडे म्हणते की आम्हाला माहीत नाही. आता मला सांगा, जर नगरपालिकेला माहीत नाही तर त्या ठिकाणी कंत्राटदार कसा पोचला? अगदी नगरपालिकेच्या द्वारासमोरची सत्तर वर्ष वयाची साधारणतः दोन मोठी वृक्ष जांभूळ आणि चिचवा या झाडांची निर्दयपणे कत्तल केली. या संदर्भात मी तक्रार केली. तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय सचिव महोदय यांच्याकडे तक्रार केली आणि तक्रारीनंतर जेव्हा या लक्षवेधीचं उत्तर आलं, या उत्तरामध्ये काय सांगितलं अध्यक्ष महोदय, की एकीकडे म्हणतात की कुठली परवानगी घेतली नाही. खरं तर वृक्षतोडीसाठी नगरपालिकेमध्ये वृक्ष प्राधिकरण समिती असते, याचे अध्यक्ष सी ओ असते, परंतु या ठिकाणी बावीस ऑगस्टला पोळ्याच्या दिवशी सहा तास विजेची लाईन बंद करून ट्रॉफिक थांबवून दोन झाडांची अक्षरशः कत्तल केली. आणि उत्तरामध्ये काय सांगते नगरपालिका? नगरपालिका म्हणते की आम्हाला माहीत नाही, एकीकडे म्हणते, याचा त्यांचं उत्तर आहे. आणि दुसरीकडे तेच लोक म्हणतात की नगरपालिकेचे चार पाच कर्मचारी आम्ही दिले होते आणि क्रेनच्या माध्यमातून दोन झाडं तोडली गेली. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, याच्यात कारवाई काय केली नगरपालिकेने की जो तक्रारदार आहे त्याला पन्नास हजार दंड ठोठावला आणि दुसरीकडे काय, जो वृक्ष तोडणारा जो कंत्राटदार आहे त्याला काळ्या यादीमध्ये. एकीकडे म्हणते की आम्हाला माहीत नाही. आता मला सांगा, जर नगरपालिकेला माहीत नाही तर त्या ठिकाणी कंत्राटदार कसा पोचला? एम एस सी बीची लाईन कशी बंद झाली? आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, एकीकडे आम्ही वृक्ष लावतो, संवर्धन करतो, पण दुसरीकडे तिसऱ्या पिढीतलं झाड, सत्तर वर्षाचं आयुचं झाड, म्हणजे या ठिकाणी राजुरामध्ये पर्यावरणवाद्यांनी आंदोलन सुद्धा केलं, पण आम्ही कारवाई काय केली, फक्त पन्नास रुपये दंड ठोकला. या माध्यमातून समजा असं जर आम्ही करत गेलो तर लोक आपल्या गरजेपोटी झाडाची कत्तल करतील, पन्नास हजार भरतील आणि पुन्हा त्या ठिकाणी सोयीस्कर राहतील. माझं या माध्यमातून मंत्री महोदयांना निवेदन आहे की झाडांची कत्तल नगरपालिकेचा मी फोटो सुद्धा दाखवतो, आता आपल्याला देतो आणि मंत्री महोदयांना देतो की झाडाची कत्तल केल्यानंतर संबंधित जो दोषी अधिकारी आहे याच्यावर आम्ही तात्काळ निलंबनाची कारवाई करणार का?
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
कारण याचं असं आहे, जर आम्ही जर कारवाई केली नाही तर यापुढे महाराष्ट्रामध्ये जनतेला वाटेल की राज्यात कायद्याचं राज्य नाही आणि कोणी झाडाची कत्तल करेल आणि पन्नास हजार भरतील. माझी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या संदर्भात संबंधित जे नगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्यावर आपण निलंबनाची कारवाई करणार काय?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, अ, माननीय सदस्य Devrao Bhongaleंनी हे जी लक्षवेधी मान मा- मांडलेली आहे अध्यक्ष महोदय, या अ, तपासल्या असता या सगळ्या फॅक्ट अध्यक्ष महोदय या खऱ्या आहेत. कारण बैलपोळ्याच्या दिवशी अध्यक्ष महोदय नुसती तोंडी सूचना देऊन कुठलीही परवानगी न घेता हा मोठा सत्तर एक वर्षाचा जो वृक्ष होता त्याच्या फांद्या छाटण्याच्या निमित्ताने ऑलमोस्ट सगळा वृक्ष हे केला, छाटला गेला अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये कुठलीही कारवाई होत नव्हती. सदस्यांनी जेव्हा तक्रार केली त्यावेळेस त्याला दंड लावला आहे, हे खरं आहे. त्याला जेवढी आहे जेवढी झाडाची हे होती, सत्तर वर्षाचं जे काय होतं तेवढे वर्ष तेवढी झाडं त्यांनी लावावी, सात वर्ष त्याचं संगोपन करावं. कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं अध्यक्ष महोदय. त्याप्रमाणे राजुरा पोलीस स्टेशनला ह्याच्या विरुद्ध कॉन्ट्रॅक्टर आणि ह्याच्या विरुद्ध गुन्हा पण दाखल झालेला आहे. आपल्या सहा सप्टेंबर रोजी हा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला.